नीलम गोऱ्हेंनी तिकिटासाठी पैसे घेतल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक पांडे यांनी केला. पत्रकार परिषद घेऊन पांडे यांनी नीलम गोऱ्हेंवर गंभीर आरोप केले. गोऱ्हेंनी माझ्याकडून पैसे घेतल्याचं विनायक पांडे म्हणाले. दिलेले पैसे मागितल्यानंतर त्यांनी पूर्ण पैसे परत केले नसल्याचं सुद्धा पांडे म्हणाले. तसंच यावेळी बोलताना त्यांनी मातोश्रीवर कार्यकर्त्यांना न्याय मिळत असल्याचं देखील म्हटलं.
काही अमाऊंट आम्ही त्यांना पोस्ट केली. पोस्ट केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य नाशिकमधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी नीलमताईंना एक दोन फोन लावले. नीलमताईंनी काही रिप्लाय दिला नाही. तर मग मी त्यांना सांगितलं, ताई असा असा विषय आहे, नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेईल आणि पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते.
Zee चोवीस तास.